नमस्कार मंडळी, नवरात्र सुरू आहे, 9 दिवसांचे उपवास असतात. का कुणास ठाऊक नेमकं उपवास असल्यावरच काहीतरी मस्त चटपटीत खावंसं वाटतं. नवरात्री उपवासामध्ये आपण उपवासाची भाजी भाकरी, धिरडी किंवा मग थालीपीठ, इडली डोसे हे सगळेच पदार्थ करत असतो. पण म्हटलं यापेक्षा आज आपण अगदी वेगळा असा चटपटीत पदार्थ करतोय. एकतर उपवासांमध्ये आपण असं खाल्लं की जरा बरं वाटतं आणि त्यातल्या त्यात घरच्या मंडळींची सुद्धा मजा मजा होते. तर इथे मी ओला नारळ घेतलेला आहे, त्याचा पाठीचा ब्राऊन भाग काढून घेतलेला आहे आणि त्याच्या आता स्लाइस करून घेते.
तर मंडळी इथे नारळाचे स्लाइस करून झालेले आहे. कपमध्ये भरून घेते. 1 कप नारळाचे स्लाइस आपल्याला लागणार आहे. असे स्लाइस करायचे नसल्यास जाडसर किसणीने नारळ किसून घेतला तरीही चालेल. आता हे नारळाचे स्लाइस आपण मिक्सर जारमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर नाश्त्याच्या चमच्याने मोजून 3 चमचे भाजलेले शेंगदाणे यामध्ये घालायचे आहे. त्याचसोबत आवडीनुसार हिरवी मिरची, अर्धा इंच आलं, उपवासाला आलं खात नसल्यास नाही घातलं तरीही चालेल. चवीनुसार मीठ घालायचं आहे, सैंधव मीठ खात असल्यास तेच मीठ घाला आणि पाव चमचा साखर घालायची आहे. त्यानंतर अर्ध्या लहान आकाराच्या लिंबाचा अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. मस्त आंबट गोड तिखट चटपटीत ही फिलिंग तयार होते. एकदा टॉस करून घ्यायचं. पाणी वगैरे न घालता पल्स मोडवर मिक्सरचं बटन चालू बंद करत जाडसर रवाळ असं वाटून घ्यायचंय. खोवलेलं नारळ कसं असतं त्या पद्धतीने, पेस्ट करायची नाही. इथे पाहू शकता 4 ते 5 वेळा मिक्सरचं बटन आहे जे चालू बंद करत करत असं रवाळ वाटून घेतलंय. हे मिश्रण एका बोलमध्ये काढून घ्यायचं. इथे मी परत सांगते, तुमच्याकडे उपवासाला जे पदार्थ खाल्ले जात नाही ते तुम्ही नाही घातले तरीही चालेल. जसं लिंबाचा रस, आलं किंवा जिरं तुमच्या इथे खात नसल्यास नका घालू. आज जिरं आपण वापरणारच नाहीये. हे फिलिंग एका बोलमध्ये काढून घेतलं. पाहू शकतात मोकळं सुटसुटीत आहे. यामध्ये 2 चमचे चिरलेले काजू घालायचे आणि छान असं एकजीव करून घ्यायचं. यासोबत तुम्ही थोडेसे बेदाणे सुद्धा घालू शकतात. आता या फिलिंगला चांगलं बाइंडिंग यावं म्हणून एक लहान आकाराचा उकडून संपूर्ण गार करून साल काढून घेतलेला बटाटा, अर्धा बटाटा किसून यामध्ये घालायचा आहे. अर्धा बटाटा किसून घातला की या मिश्रणाला छान बाइंडिंग येतं. फक्त बटाटा लहानच असावा, अर्धाच घ्यायचा आणि त्यातल्या त्यात तो गार असावा, गरम बटाटा अजिबात वापरायचा नाही. छान असं एकजीव करून घ्यायचं. व्यवस्थित एकजीव करून झालं. आता याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे, बॉल्स तयार करून घ्यायचे. बटाटा घातल्यामुळे याला छान असं बाइंडिंग येतं. सगळे बॉल्स मी या पद्धतीने तयार करून घेते. मध्यम आकाराचं बोर असतं ना, अगदी त्याच पद्धतीने. लिंबा इतके मोठे करायचे नाहीये, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतोय आकार. इतक्या मिश्रणामध्ये 13 ते 14 हे बॉल्स तयार होतात.
फिलिंगचे संपूर्ण बॉल्स करून झाले. आता 4 लहान आकाराचे बटाटे उकडून संपूर्ण गार झाल्यानंतर साल काढून घेतलेले आहे. हे बटाटे किसून घ्यायचे. एकूण 5 बटाटे मी उकडले होते. अर्धा बटाटा जे स्टफिंग किंवा फिलिंग आहे त्यामध्ये आपण किसून घातला. आता हे बाकीचे 4 आणि उरलेला अर्धा हे संपूर्ण बटाटे मी किसून घेते. शक्यतो बारीक किसणीने किसून घ्यायचे. इथे पाहू शकतात संपूर्ण बटाटा किसून झाला. आता बटाट्यापुरतं चवीनुसार मीठ यामध्ये घालायचंय, जास्त मीठ घालायचं नाही. आता थोडं थोडं भगरीचं पीठ घालून आपल्याला छान याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पाणी वगैरे काहीच घालायचं नाहीये. बटाट्याच्याच मॉइश्चरमध्ये आपल्याला याचा मस्त गोळा तयार करून घ्यायचा आहे. उपवासाच्या भाकरी वगैरे करण्यासाठी आपण भगरीचं पीठ दळूनच आणतो. हे तेच भगरीचं पीठ आहे. याऐवजी कुठल्याही उपवासाच्या भाजणीचं सुद्धा तुम्ही पीठ इथे घालू शकतात. पीठ तुमच्याकडे नसेल तर पटकन भगर घ्या, मिक्सरला अगदी बारीक करा आणि बारीक मैद्याच्या चाळणीने चाळून घ्या. घरच्या घरी पीठ तयार होतं. आता थोडं थोडं हे भगरीचं पीठ घालून म्हणजेच वरईचं पीठ घालून आपण हा गोळा तयार करून घेणार आहोत. आता बटाट्यामध्ये किती मॉइश्चर आहे त्यानुसार पीठ कमी जास्त लागू शकतं. बटाटा उकडताना काळजी घ्यायची की तो ओव्हरकुक व्हायला नको, जास्त वेळ पाण्यात राहायला नको. तर नाश्त्याच्या मोठ्या चमच्याने मला एक 6 चमचे भगरीचं पीठ लागलेलं आहे. या पद्धतीचा गोळा तयार व्हायला छान असा एकसंध गोळा व्हायला हवा. खूप कडक सुद्धा नको, फक्त हाताला चिकटणार नाही, ओलसर राहणार नाही इतपत. एक 6 ते 7 चमचे भगरीचं पीठ इतक्या मिश्रणासाठी लागू शकतं. छान असा गोळा झालेला आहे, तुम्ही पाहू शकतात. आज आपल्याला मस्त उपवासाचे पॅटीस करायचे आहे. पॅटीस करण्यासाठी स्टफिंग आपलं तयार आहे. वरच्या कोटिंगसाठी बटाटा आणि भगरीच्या पिठाचा डो तयार आहे. आता थोडंसं सुकं भगरीचं पीठ घ्यायचं. लिंबाच्या आकारा इतका बटाट्याच्या मिश्रणाचा डो घ्यायचा. जे स्टफिंग आहे त्याच्या दुप्पट वरचं कवर असायला हवं, या गोष्टीची काळजी घ्यायची. भगरीच्या पिठामध्ये हा डो थोडासा घोळवून घ्यायचा आणि बोटांच्या मदतीने हलकंसं चपटं करायचं किंवा थोडीशी पारी तयार करायची, खूप पातळ करायची नाहीये. पारी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने बोटांनी तयार केली की त्यामध्ये स्टफिंगची गोळी ठेवायची आणि अगदी हळूवारपणे हलक्या हाताने हे पॅटीस बंद करून घ्यायचे. सहज होतं, बटाट्याचं मिश्रण लगेच वरती येतं, फक्त अगदीच नाजूक हाताने आपल्याला हे करायला लागतं. छान असं बंद झालं की लाडूसारखं एकदा हातावर हलक्या हाताने घोळवून घ्यायचं, म्हणजे हे पॅटीस सगळीकडून छान बंद होतात. आता हे पॅटीस ताटामध्ये चिकटू नये किंवा तळताना कढईला चिकटू नये म्हणून एकदा भगरीच्या पिठामध्ये घोळवून घ्यायचे. त्यानंतर हातावर लाडू खेळवतो त्या पद्धतीने खेळवायचं, म्हणजे एक्स्ट्रा पीठ निघून जातं. मस्त असे पॅटीस तयार झाले. सगळेच पॅटीस मी या पद्धतीने करून घेते. अगदी करायला साधे सोपे आहे. बटाटा जर उकडलेला असेल तर 30 मिनिटांमध्ये मस्त हे पॅटीस बनवून तयार होतात. एकतर उपवास असल्यावर आपण काही ना काही फराळाचं खातच असतो, मग त्यातल्या त्यात हे नवीन पदार्थ का नको, आपण वर्षभर तर हे करत नाही, असे नवरात्रीच्या निमित्ताने आपण करतो. घरातल्या मंडळींना सुद्धा खाणं होतं. तुम्ही सुद्धा या नवरात्रीमध्ये हे पॅटीस करा, अजिबात तेलकट होत नाही. पुढे तुम्ही पाहालच.
आणि करायला सुद्धा साधे सोपे आहे. 1-2 पॅटीस खाल्ले तरी मस्त पोटभरीचे आहे. सगळेच पॅटीस या पद्धतीने मी तयार करून घेते. दिसायला जरी वाटत असलं ना वेगवेगळ्या स्टेप आहेत तरी करायला खूप सोपे आहे. सगळे पॅटीस करून घेतले. 2 ते 3 स्टफिंगच्या गोळ्या उरल्या होत्या, त्यासाठी मिश्रण थोडं कमी पडलं. तुम्ही एखाद बटाटा एक्स्ट्रा घेऊ शकता. आता पॅटीस तळण्यासाठी शेंगदाणा तेल गरम केलंय. थोडंसं मिश्रण घालायचं, घातल्या घातल्या पटकन वरती तरंगलं म्हणजे तेल परफेक्ट गरम आहे. गॅस मध्यम ठेवायचा आणि त्यामध्ये पॅटीस हळूवारपणे घालायचे. खूप कमी गरम तेल नसावं आणि धूर येईल इतकं कडकडीत नको. पॅटीस एका वेळेला खूप जास्त घालायचे नाही. घातल्या घातल्या लगेच हात लावायचा नाही. मध्यम आचेवर तळू द्यायचे. हलकेसे असे सोनेरी दिसले की मग आपण यांना हलवू शकतो. घातल्या घातल्या लगेच झारा लावला तर पॅटीस तुटण्याची शक्यता असते. हे फुटत वगैरे काहीच नाही, फक्त थोडेसे तळले जाऊ लागले की मगच झारा लावायचा. हे पॅटीस तळताना गॅस नेहमी मध्यम ठेवायचा. खूप कमी आचेवर तळले तर तेलकट होईल, खूप मोठ्या आचेवर तळले तर पटकन रंग बदलेल आणि खुसखुशीत होणार नाही. मध्यम आचेवर तळायचे, मध्ये मध्ये हलवत राहायचं म्हणजे सगळ्या बाजूने एकसारखे तळले जातात. अगदी सुंदर हे पॅटीस होतात, चवीलाही मस्त लागतात, एकसारख्या रंगावर तळले जातात आणि एक्स्ट्रा तेल अजिबात शोषून घेत नाही. यासोबत खाण्यासाठी आपण चटपटीत चटणीसुद्धा करणार आहोत. पॅटीस पाहू शकतात किती सुंदर तळल्या गेलेले आहे, रंगसुद्धा मस्त आलाय. छान तळून झालेले आहे, काढून घेऊया. एखाद्या जाळीवर किंवा टिश्यू पेपरवर काढायचे, तसे तर हे एक्स्ट्रा तेल शोषून घेतच नाही. याच पद्धतीने उरलेले पॅटीससुद्धा मी तळून घेते. एका वेळेला खूप जास्त गर्दी करायची नाही. पॅटीस तळताय तोपर्यंत यासोबत खाण्यासाठी चटणी करूया. 2 चमचे भाजलेले शेंगदाणे, 2 चमचे दही, आवडीनुसार हिरवी मिरची, पाव कप नारळाचे स्लाइस. नारळ नको असेल तर फक्त शेंगदाण्याची चटणी करा. थोडीशी कोथिंबीर. परत सांगते, उपवासाला कोथिंबीर तुमच्या इथे खात नसल्यास नका घालू. काही भागात खातात, काही भागात नाही खात. चवीनुसार मीठ आणि पाव चमचा साखर. सुरुवातीला पाणी न घालता आणि नंतर पाणी घालून चटणी वाटून घ्यायची. ही चटणी थोडीशी पातळसर ठेवायची. पॅटीस ड्राय असतात तर ही चटणी पातळ असली की मस्त लागते. तर मंडळी, इथे आपली चटणी तयार झाली. सगळे पॅटीस तळून झालेले आहे. अगदी सुंदर सुबक हे पॅटीस झालेले आहे. तुम्हाला मी तोडून सुद्धा दाखवेल. मस्त असे हे पॅटीस आहे, चवीला अप्रतिम लागतात. आतलं जे फिलिंग आहे आंबट गोड तिखट चटपटीत, अजिबात तेलकट नाहीये. पहा, मी तुम्हाला फोडून दाखवते. मस्त झालंय. फिलिंग आणि कवर दोन्ही असे वेगवेगळे आहे. परफेक्ट हे पॅटीस झालेले आहे. तुम्ही सुद्धा या चटपटीत चटणीसोबत या नवरात्रीमध्ये हे उपवासाचं पॅटीस नक्की करून पहा. याआधी उपवासाचा झणझणीत रस्सा वडा, वेगवेगळ्या उपवासाच्या सगळ्या रेसिपी आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, नक्की करून पहा. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून कळवा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा. तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. आणि रेसिपीची लिंक नातेवाईक मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चवीला अप्रतिम असे झालेले आहे, आवर्जून करावी अशी ही रेसिपी आहे. परत भेटते अशाच एक छानशा खमंग खुसखुशीत आणि चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.